खांडबारा येथील डोगेगाव बस स्टॉप रस्त्यावर खड्ड्यांचा अक्षरशः विळखा पडला होता. पावसाळ्यात या खड्ड्यांमुळे नागरिक व वाहन चालकांचे हाल होत होते. दुचाकी स्वारांना कमरेच्या दुखण्याचा त्रास तर वाहनधारकांना अपघाताचा धोका वाढला होता. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं सातत्यानं दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. सरकारी यंत्रणेच्या निष्क्रिय भूमिकेचा निषेध म्हणून गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य शैलेश गावित यांनी स्वतःच्या खर्चानं खड्डा बुजवण्याचं काम हाती घेतले. त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल, जगदीश चौधरी व अश्विन पाडवी यांचाही पुढाकार आहे. अलीकडेच या रस्त्यावरील खड्ड्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर ग्रामस्थांच्या संतापाचा भडका उडाला. ग्रामस्थांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागावर टीका करत शैलेश गावित यांनी स्वतः श्रम व आर्थिक जबाबदारी स्वीकारून कामाला सुरुवात केली. या उपक्रमाच्या वेळी अनुपम ठाकूर, परशुराम अग्रवाल, आदित्य पाडवी, संवेल वसावे, बाबा शर्मा यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.